मित्रांनो, स्वागत आहे तुमचं fauji maharashtracha आपल्या marathi चॅनलमध्ये. मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे तो आहे की police bharti येणारी जी आगामी police bharti 2024 म्हणू शकतो किंवा 23 म्हणू शकतो, जी यावर्षी लवकरात लवकर येणार आहे. म्हणजेच मित्रांनो, प्रत्येकाला ही गोष्ट माहीत असेलही नसेलही की आत्तापर्यंत जे police bharti यासाठी ज्या काही आपण बघत होतो की गोष्टी चालल्या होत्या, आंदोलनं चालू होती की 31 डिसेंबरच्या आधी police bharti येणं गरजेचं आहे का आहे, कशासाठी आहे, याबद्दल आपल्या चॅनलवरती ऑलरेडी व्हिडिओ बनला होता आणि तो पाहिला नसेल तर मित्रांनो तुम्हाला आत्तासुद्धा मी हेच सांगतो की जर 31 डिसेंबरच्या आधी आपली police bharti आली असती तर आपल्याला जवळजवळ 3 वर्ष वाढवून मिळाले असते. असो, नाही आली, परंतु खचून न जाता आपल्याला पुढची जी येणारी police bharti आहे मित्रांनो, यासाठी आपल्याला पूर्णपणे आणि एक चांगली तयारी करायची. म्हणजेच ज्या काही वॅकन्सीज असतील, समजा 10,000 असतील, 3,000 असतील, 4,000, एनिथिंग ज्याही असतील, त्यापैकी एक वेकेन्सी म्हणजे एक जागा आपल्याला मिळवायचे का तर मिळवायचेच मित्रांनो. त्यासाठी सिंपल मित्रांनो, काही आपल्याला धोरणं आखावी लागतील, काही आपल्याला स्वतःमध्ये चेंजेस करावे लागतील, काही डिसिप्लिन ठेवावी लागेल, काही निश्चय करावे लागतील, काही वेळापत्रक करावे लागतील. ते वेळापत्रकसुद्धा मी तुम्हाला या व्हिडिओमधून आज सांगणार आहे. त्याचसोबत मित्रांनो, तुम्हाला मी एक सांगेन की आपली पोलीस भरतीची जी ॲडव्हर्टाईज आहे किंवा जी जाहिरात आहे मित्रांनो, माझा असा अंदाज आहे की 25 जानेवारी ते 15 फेब्रुवारी या दरम्यान कधीही ही वेकेन्सी येऊ शकतात. त्यामुळे मित्रांनो, परफेक्ट जर तुमची तयारी असेल यावर्षी वर्दी मिळवण्याची तर नक्की हा व्हिडिओ पूर्णपणे पहा, कारण की याच्यामध्ये तुम्हाला मी परफेक्ट एक वेळापत्रक बनवून देणार आहे जे युनिव्हर्सल म्हणजेच काय प्रत्येकासाठी एक सुटेबल असेल. म्हणजे या वेळापत्रकानुसार जर तुम्ही अभ्यास केला, या वेळापत्रकानुसार जर तुम्ही प्रॅक्टिस केली, या वेळापत्रकानुसार जर तुम्ही पूर्णपणे स्वतःला एक निश्चय करून सगळ्या गोष्टी केल्या तर नक्कीच तुम्हाला ती वर्दी मिळेल. तर मित्रांनो, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. त्याचसोबत मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर माझं आर्मी, नेव्ही, एअरफोर्स तसंच police bharti, SSC GD अशा प्रकारचे व्हिडिओ पाहायला आवडत असतील किंवा इन फ्युचर त्यामध्ये भरती तुम्हाला व्हायचं असेल तर नक्कीच तुम्ही आपल्या चॅनल सबस्क्राईब करू शकता आणि बाजूला बेल आयकॉन प्रेस करू शकता, म्हणजेच प्रत्येक व्हिडिओ सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. तर मित्रांनो, सुरू करूया आजच्या व्हिडिओला. त्यापूर्वी माझी मी थोडी माहिती सांगतो. मी आहे तुषार आणि तुमचा fauji maharashtracha आपला marathi चॅनल. मित्रांनो, हे जे मी तुम्हाला वेळापत्रक सांगणार आहे याच्यामध्ये काही तुम्ही बदलही घडवू शकता किंवा तुमच्या वेळेनुसार तुम्ही मागे पुढेही करू शकता. असं कंपल्सरी नाही की याचनुसार तुम्हाला करायचं आहे, परंतु एक मी म्हणेन की 95% तरी या वेळापत्रकाला जर तुम्ही फॉलो केलं तर तुम्हाला सगळ्या गोष्टी परफेक्ट अशा मिळणार आहेत. तर आपलं जे वेळापत्रक आहे मित्रांनो, सकाळी 5 पासून सुरू होणार आहे ते रात्री 11पर्यंत असणार आहे. जर तुम्ही फॉलो केलं तर तुम्हाला पूर्णपणे 11 ते 5 म्हणजे जवळजवळ म्हणू शकतो पण 8 तास झोपसुद्धा तुम्हाला मिळते आणि बाकी सगळ्या गोष्टीसुद्धा तुम्ही फॉलो करू शकता.
तर यामध्ये सकाळी तुम्हाला मित्रांनो काय करायचं आहे, 5 वाजता उठायचं आहे. 5 वाजता उठल्यानंतर सकाळचा जो 15 ते 20 मिनिटाचा जो काळ आहे तो उठल्यानंतर आपल्याला पूर्ण आपलं तयारी करायची स्वतःची, म्हणजे आपलं पोट वगैरे साफ करायचं आहे ग्राउंडवर जाण्याआधी. आणि त्याच्यानंतर मित्रांनो सगळ्यात आधी एक गोष्ट करायची ते म्हणजे काय, आपल्या स्वतःला एक डोळे मिटून आपल्याला एक वर्दी आठवायची की आपल्याला हां यावेळी वर्दी मिळवायची. कारण विल जे आपण म्हणतो ना पॉवर ऑफ अट्रॅक्शन, किंवा जे आपण म्हणू शकतो की ज्या गोष्टी आपल्याला हव्या असतात त्या गोष्टींचा आपण सारखा सारखा विचार जर केला तर नक्कीच त्या आपल्याला गोष्टी मिळतात का तर मिळतात. त्यामुळं लॉ ऑफ अट्रॅक्शनचा जो आपण थेरी म्हणू शकतो ती आपल्याला इथे अप्लाय करायची आहे. म्हणजेच काय, सकाळी उठल्यानंतर पहिल्या 15 मिनिटात तुम्ही ब्रश वगैरे करायचे, त्याच्यानंतर ब्रश झाल्यानंतर तुम्हाला पोट वगैरे साफ करून यायचं, त्याच्यानंतर स्वतःला सांगायचं की आपल्याला ही वर्दी मिळवायची आहे का तर मिळवायचीच. आणि त्याच्यानंतर स्वतःला एक नमस्कार करायचा आहे, आपल्या आईवडिलांना एक नमस्कार करायचा आहे आणि देवाला मानत असेल तर त्यांनासुद्धा एकदा एक नमस्कार करायचा आहे. ते झाल्यानंतर मित्रांनो मी एक तुम्हाला सांगेन की ग्राउंडवर जाण्याआधी मित्रांनो 1 ते 2 तांबे का होईना, आंघोळ करायची असेल तर बेस्टच आहे, पण जर आंघोळ करायची नसेल तर 1 ते 2 तांबे जे आहेत आपल्या अंगावरून घ्यायचे, ना की तोंड धुवून जायचं आहे, आपल्या अंगावरून घ्यायचे. त्याच्यामुळे काय होणार मित्रांनो, एक वेगळी एनर्जी आपल्या शरीरामध्ये बूस्ट होणार आहे आणि त्याच्यामुळे कुठेतरी त्याचा फायदा तुम्हाला ग्राउंडमध्ये होणार आहे. तुम्हाला 5 वाजता उठला तुम्ही, 5:15 पर्यंत ह्या सगळ्या गोष्टी झाल्या, 5:30 धरा, 5:30 वाजता तुम्ही ग्राउंडवरती पोहोचलात किंवा 5 वाजता निघालात, समजा ग्राउंड दूर असेल 6 वाजता तुम्ही ग्राउंडवरती पोहोचलात, 5 वाजता उठायचे का तर उठायचं, त्याच्यानंतर ह्या सगळ्या गोष्टी घडायच्यात. 6 वाजता तुम्ही ग्राउंडवरती गेलात, 6 वाजता ग्राउंड गेल्यानंतर 6 ते 8 पूर्णपणे तुम्हाला ग्राउंड प्रॅक्टिस करायची आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला जे ग्राउंडचं प्रॅक्टिस कशी करायची आहे, त्याचं टाइम टेबल कसं असणार याच्याबद्दल एक वेगळा व्हिडिओ येईल मित्रांनो. म्हणजे स्टार्ट टू एंड तुम्हाला कशा प्रकारे ग्राउंडवरती गेल्यानंतर कोणत्या कोणत्या एक्सरसाइज आधी करायच्यात, कोणत्या एक्सरसाइज नंतर करायच्यात, 100 मीटर केव्हा करायचे, 5 किलोमीटर केव्हा करायचे, लॉंग रनिंग केव्हा करायचे, या सगळ्या गोष्टींबद्दल एक वेगळा व्हिडिओ येईल. त्यासाठी सिम्पल आपलं चॅनल सबस्क्राईब करायचं आहे, बाजूला असली बेल आयकॉन प्रेस करायचे. तर हे झाल्यानंतर 6 ते 8 आपण 2 तास सकाळचे ग्राउंडवर घेतले. सकाळचा पहिला जो 1 तास आहे तुम्हाला पूर्णपणे तयारीसाठी दिलेला आहे. जेवढ्या लवकरात लवकर तयारी कराल आणि ग्राउंडवरती जाल तुमचाच टाईम वाचणार आहे. त्यानंतर मित्रांनो 8 वाजता तुम्ही जेव्हा घरी याल, 8 ते आपण धरू धरू 8:30पर्यंत तुम्हाला घरी यायला वेळ होईल. 8:30 वाजता आल्यानंतर थोडंफार रिलॅक्स घेऊन तुम्हाला पहिल्यांदा अभ्यासाला बसायचं आहे. माइंड तुमचं भरतीकडे ॲक्टिव्ह असणार आहे, कारण की तुम्ही ग्राउंडवरती आला असता आणि त्या ग्राउंडवरती आल्यानंतर तुमच्या माइंडमध्ये फक्त भरती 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 चालू असते. त्यामुळे मित्रांनो त्या 8 ते जवळजवळ आपण 10पर्यंत एक गोष्ट करू शकतो, ती म्हणजे काय की एक संध्याकाळी आपल्याला काय करायचं आहे, चणे आणि शेंगदाणे, आपले एक हरभरे म्हणू शकतो, ते हरभरे आणि शेंगदाणे आपल्याला भिजत टाकायचे आहेत आणि ते भिजून सकाळी जेव्हा तुम्ही ग्राउंडवरून याल त्यावेळी तुम्हाला ते खात खात ते चणे आणि शेंगदाणे, हे मी बेसिक गोष्टी सांगतो मित्रांनो, ते खाता खाता आपल्याला थोडा अभ्यास करायचा आहे. म्हणजेच काय, तुम्हाला ज्या गोष्टी कम्फर्टेबल वाटतात त्या अभ्यास करायला, म्हणजे सकाळी सकाळी तुम्ही एकतर इतिहास आणि भूगोल घेऊ शकता किंवा तुम्ही marathi व्याकरणसुद्धा घेऊ शकता किंवा तुम्ही चालू घडामोडीसुद्धा घेऊ शकता. जो अभ्यास तुम्ही बसून आरामात किंवा चालत चालत खात खात करू शकता अशा प्रकारचा अभ्यास तुम्हाला इथे करायचा आहे. बाकी डाएटबद्दल सुद्धा व्हिडिओ मी वेगळा बनवणार आहे, त्यामध्ये सुद्धा परफेक्ट डाएट कसा घ्यायचा आहे यामध्ये सांगेल. म्हणजेच तुम्हाला चेस्टसाठी कोणता डाएट घ्यायचा आहे, हाईटसाठी तर नसतोच, पण चेस्टसाठी तुम्हाला डाएट आणि स्टॅमिनासाठी डाएट कोणता घ्यायचा आहे हे मी त्यामध्ये तुम्हाला सांगेल मित्रांनो. हे झाल्यानंतर तुम्हाला जवळजवळ ते खाऊन झाल्यानंतर म्हणजे खाऊन आणि अभ्यास करून झाल्यानंतर 10 वाजता म्हणजे जवळजवळ 8:15 ते 10, 10:15पर्यंत तुम्हाला हे सगळ्या गोष्टी करायच्यात. त्यानंतर एक परफेक्ट ब्रेकफास्ट जो तुमचा असतो, परफेक्ट नाश्ता तुम्हाला करायचा आहे. जवळजवळ त्यासाठी तुम्हाला अर्धा तास दिला जाईल, म्हणजे 10 ते 10:30 या दरम्यान तुम्हाला परफेक्ट नाश्ता, जे काय तुमच्या घरी जरी मी म्हणतो जर एवढ्या लवकर जरी स्वयंपाक जरी होत असेल तुम्ही जेवलात तरी मी चालेल, मी म्हणतो 1 ते 1.5 चपाती किंवा एक भाकरी जरी खाल्ली तरी बेस्टच राहील, कारण की तो जो नाश्ता असणार आहे सकाळचा तो परफेक्टच होणं खूप गरजेचं आहे, तेव्हाच तुम्हाला ताकद मिळणार आहे. हे झाल्यानंतर मित्रांनो तुम्हाला काय करायचं आहे, 10:30ला अभ्यासाला बसायचं आहे, पूर्णपणे सेट होऊन तुम्हाला 10:30ला 12 अभ्यासाला बसायचे आहे. त्याच्या आधी तुमची आंघोळ झालेली असावी, नाश्ता झालेला असावा, सगळ्या गोष्टी सेट, म्हणजे तुम्हाला डिस्टर्ब करणारं कोणीही नसावं. अशा वेळी तुम्हाला 10:30 ते 12:30 पूर्णपणे अभ्यासात मन लावायचं आहे. मोबाईल कुठेतरी फेकून द्यायचा आहे, मी तर म्हणेन पूर्णपणे फेकून म्हणजे परत सापडेल असं फेकायचं आहे, कारण की परत नेक्स्ट तुम्हाला आपल्या या मोबाईलवरतीच व्हिडिओ पाहायचे आहेत. हसण्याचा भाग होता. तर यानंतर मित्रांनो 12:30 वाजता तुम्हाला जेव्हा तुमचा अभ्यास होईल 10, 10:30 ते 12:30 यावेळी माइंड तुमचं फ्रेश असणार आहे. जे विषय तुम्हाला अवघड वाटतात ते अवघड तुम्हाला यावेळी घ्यायचे आहेत. म्हणजेच काय, एक तर गणित आणि बुद्धिमत्ता घेऊ शकता किंवा इतिहास आणि भूगोल या टायमिंगमध्ये तुम्ही घेऊ शकता. हे सगळं लिहून घेतलं तरी चालेल किंवा तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये हे पूर्णपणे वेळापत्रक लिहून दिलं जाईल. यानंतर मित्रांनो तुम्हाला काय करायचं आहे, 12:30 वाजता तुम्हाला काय करायचं आहे, 12:30 ते 3:30 या वेळामध्ये जवळजवळ तुम्हाला तुमचं दुपारचं जेवण करायचं आहे थोडंफार. त्यानंतर जेवण झाल्यानंतर मोबाईल बघायचा असेल बघू शकता, पण कमी बघा. डायरेक्ट जर झोपलात तर सगळ्यात बेस्ट. जवळजवळ तुम्हाला 3:30पर्यंत बिनधास्त झोपायचं आहे आणि जेवढी गाढ झोप लागेल तेवढं बेस्ट बघा, कारण की या वेळात जर तुम्ही झोपलात जर तुम्हाला बॉडीला रिलॅक्स मिळणार आहे, तुमच्या माइंडला रिलॅक्स मिळणार आहे. डेली हे रुटीन जर फॉलो केलं तर नक्कीच कुठेतरी तुमचं माइंड किंवा तुमची बॉडी त्या स्ट्रक्चरमध्ये बसेल आणि ते वर्दी मिळवण्याच्या दिशेने वाटचाल करेल. हे झाल्यानंतर मित्रांनो तुम्हाला 3:30ला ते जेव्हा तुम्ही उठाल, उठल्यानंतर नॉर्मल जर तुम्हाला ज्यूस वगैरे प्यायचा आहे, कॉफी वगैरे प्यायचं आहे, चहा प्यायचा आहे, ते तुम्ही घेऊ शकता. 3:30 ते जवळजवळ 4:45 म्हणजे 4:45पर्यंत तुम्हाला काय करायचं आहे, व्याकरण किंवा एखादा असा विषय घ्यायचा आहे जो ज्यात तुमचा टाइमपास होईल, मन रमेल आणि जो तुम्हाला ॲटोमॅटिक तुम्ही त्या विषयातून काही घ्यालसुद्धा, म्हणजे तुमचा अभ्यासही होईल. अशा प्रकारे तुम्हाला तो विषय घ्यायचा आहे. तुम्हाला कोणता विषय निवडायचा काय तर तुमच्यावरती डिपेंड आहे. याच्यानंतर जवळजवळ 4:45ला तुम्ही फ्री व्हाल. 4:45ला फ्री झाल्यानंतर 4:45 ते 5 या 15 मिनिटात जे तुम्हाला आवरायचं आहे, म्हणजे तुम्हाला जेव्हा घराच्या बाहेर जायचं असतं, ग्राउंडवर जायचं असतं किंवा जिमला जायचं असतं, त्यावेळी तुम्हाला जे काय तयारी करायची, पावडर बिवडर काय काय लावायचे, ते सगळ्या गोष्टी लावून तुम्हाला 5 वाजता घराच्या बाहेर पडायचे ते 7 वाजेपर्यंत. म्हणजे कुठे जायचं आहे घराच्या बाहेर, म्हणजे गावात फिरायला नाही जायचं, कुठल्या पिक्चर वगैरे बघायला नाही जायचं तुम्हाला. 5 ते 7 या दरम्यान तुम्हाला मित्रांनो जिम आणि ग्राउंड याच्यामध्ये तुम्हाला टाईम स्पेंड करायचा आहे. एक मित्रांनो मी गोष्ट सांगेन, ह्या भरती काळामध्ये, याआधीसुद्धा मी खूप व्हिडिओमध्ये सांगितलेलं, ह्या भरती काळामध्ये स्वतःला खूप जपायचं आहे. स्वतःला जपायचं आहे म्हणजे काय, आपल्या शरीराला जपायचं आहे. जेव्हाही तुम्ही ग्राउंडवर जाता, जेव्हाही तुम्ही ट्रॅव्हलिंग करता, जेव्हाही तुम्ही जिमला जाता, कमीत कमी दुखापत, कमीत कमी इजा होईल याची काळजी घ्यायची आहे. कारण की जर आपलं शरीर नीट असेल तरच आपण भरती देऊ शकणार आहात. तर 5 ते 7 तुम्हाला जिम, ग्राउंड ह्या सगळ्या गोष्टी मेंटेन करायच्या आहेत. त्यानंतर 7 वाजता तुम्ही ग्राउंडवरून घरी गेलात की ग्राउंडवरून घरी जाण्यासाठी तुम्हाला 7:30 म्हणजे जवळजवळ अर्धा तास लागेल. 7:30 ते 8:30 तुम्हाला पूर्णपणे अभ्यासाला पुन्हा एकदा बसायचं आहे. जवळजवळ तुमचा दिवसातून किती वेळा अभ्यास आला तुम्ही विचार करा, जवळजवळ 3 तास, म्हणजे 3 वेळा मी तुम्हाला अभ्यासाला, आतापर्यंत 4 वेळा अभ्यासाला बसवलं. तर 7:30 ते 8:30 तुम्हाला अभ्यासाला बसायचं आहे. 8:30 वाजता तुम्ही अभ्यासावरून उठाल. त्यानंतर 8:30 ते 9:30 1 तास तुम्हाला फॅमिलीसोबत पूर्णपणे टाईम स्पेंड करायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला त्या 1 तासामध्ये तुम्हाला जेवण करायचं आहे. तुमच्या घरच्यांबद्दल म्हणजे आईशी, वडिलांशी, भावाशी, बहिणीशी जे काय असेल त्यांच्याबरोबर गप्पा मारायच्या, जेवण करायचं आहे, नातेवाईकांशी जे काय गप्पा मारायच्या त्या मारायच्यात. 9:30पर्यंत तुम्हाला हे सगळा प्रोग्राम तुमचा आवरायचा आहे. आणि 9:30 ते 10:30 तुम्हाला काय करायचं आहे, चालू घडामोडी आणि ऑनलाईन स्टडी. आता ऑनलाईन स्टडीमध्ये काय होतं मित्रांनो की चालू घडामोडी तर तुमच्या होतातच, परंतु ह्या वेळेमध्ये तुम्हाला तुमचं जे ऑनलाईन स्टडीमध्ये ना तुमचं माइंड इकडे तिकडे जाऊ शकतं. म्हणजे इंस्टाग्रामवरती रील बघणं, फेसबुकवरती टाइमपास म्हणून एक आपण प्रोफाईल चेक करत बसणं, यूट्यूबवरती शॉर्ट्स बघत बसणं, ह्या गोष्टींकडे थोडं दुर्लक्ष करायचं आहे. भरती झाल्यानंतर हे आयुष्यभर तेच करायचं आहे आपल्याला. त्याच्यामुळे या ऑनलाईन स्टडीच्या दरम्यान तुम्हाला काय करायचं आहे, यूट्यूबवरती व्हिडिओ बघायचे आहेत. आपला बघितलं तर बेस्टच, अजूनही काही चॅनल्स असतील तरी तुम्ही पाहू शकता. ऑनलाईन स्टडीमध्ये तुम्ही व्याकरणाचा किंवा गणित बुद्धिमत्तेचा तुम्ही चॅनल्स पाहू शकता, किंवा अजून कुठून काही ज्ञान मिळतंय का ऑनलाईन गुगलवरून वगैरे, हे तुम्ही सर्च करू शकता. हे झाल्यानंतर मित्रांनो 10:30 ते 11 हा जो अर्धा तास तुम्हाला मिळतो, या अर्ध्या तासामध्ये तुम्ही मित्रांशी गप्पा मारू शकता ऑनलाईन, म्हणजे व्हॉट्सअपवरती. कारण मित्र त्याच्यानंतर मैत्रिणी यांना तर आपण सोडू शकत नाही आहे, सोडून फायदा पण नाही आहे. त्याच्यामुळे या अर्ध्या तासामध्ये तुम्ही गप्पा मारू शकता. अजून जर तुमचं कुठे काय असेल त्यांच्याशी गप्पा मारू शकता. हसला असाल तर बेस्टच आहे. त्याच्यानंतर 11 वाजता सगळ्यांना गुड नाईट शेवटचा मेसेज टाकायचा आहे आणि गप्प आणि गप्प स्वतःला वर्दीमध्ये बघायचं आहे आणि झोपून जायचं आहे ते सकाळी 5 वाजेपर्यंत. तर अशा प्रकारे तुम्ही जर तुमचा वेळापत्रक जर तयार केलं, अशा प्रकारे तुम्ही स्वतःला त्या एका साच्यामध्ये जर तुम्ही बसवलं तर नक्कीच तुम्हाला ती वर्दी मिळेल मित्रांनो. तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आवडला असेल प्लीज एक लाईक करा. त्याचसोबत मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनल नवीन असाल तर प्लीज एक सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया अशा एखाद्या व्हिडिओसह, अशा एखाद्या नवीन विषयासह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.